सौंदर्यावर जास्त भाळून जाऊ नये आणि त्याचा अहंकार पण करू नये, कारण ते शाश्वत नाही, फक्त ते मृगजळासारखे आहे. रंग माणसाचं गुण किंवा ओळख ठरवू शकत नाही. तुम्ही आता जे आहात मूळ रूपात तीच तुमची ओळख. नारद ऋषींनी ना आपल्या ब्रह्मचर्यावर खूप अभिमान असतो, तरी एकदा ते मोहित होऊन राजकुमारी विश्वमोहिनीच्या स्वयंवरात जाण्याची त्यांची इच्छा होते. ते विष्णूकडे जातात आणि विष्णूच्या एका रूपापैकी एक रूप मागतात. विष्णू त्यांना ताकीद देतात की माझं रूप घेऊ नकोस, तू असाच जा. पण ते ऐकत नाही. विष्णू त्यांना आपलं एक रूप देतात, पण ते विष्णूच्या एका वानर रूपाचं असतं, जे नारदांना माहिती नसतं. स्वयंवरात गेल्यावर नारद ऋषींचा खूप अपमान होतो, हशा होतो आणि नारद विष्णूला शाप देऊन टाकतात की मी जसं माझ्या मनपसंत स्त्रीसाठी तडपलो, तूही पृथ्वीवर एक दिवस असाच तुझ्या मनपसंत स्त्रीचा वियोग सहन करशील. श्रीरामाचे सीतेसाठी वियोग सहन करणे म्हणजे हेच ते.